नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोर बोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठाशा. मंडळी, पायी वारीचं हे आपलं तिसरं वर्ष आहे आणि आज आपण जातोय पुण्यातून थेट saswad ला व्हाया दिवे घाट. ओ my God.
सगळ्या डिजिटल वारकरी फॅमिलीसाठी खूप मोठा सरप्राईज येत आहे आणि ते लवकरच रिव्हील होईल असं मला वाटतंय. आणि सकाळच्या पाच वाजल्यापासून मी ह्यांना फोन करतोय की तुम्ही फातिमा नगरला कधी येणार, मी तुमची वाट पाहतोय. आणि तीन वर्ष सलग तीन वर्ष मी त्यांना घरी बोलवतो आणि ते घरी येत नाही.
He is really very good and बहुत मज़े करवाते हैं हमको स्टेज पे लेकर आके और एंजॉयमेंट फुल होता है और उनके साथ अंश पिल्ले भी साथ में ज्वाइन हो जाते हैं। तो बोलो विठ्ठल विठ्ठल जय हरी.
सकाळपासून चुरू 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 पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काय होतंय व्हिडिओ काढायला उशीर झाला, कारण काय छोट्याशा पावसामध्ये उगाच मोबाईल खराब नको व्हायला, बॅग ऑलरेडी खराब झाले माझी. पाऊस पडतोय म्हणून व्हिडिओ काढायला जमला नाही असं म्हटल्याबरोबर ऊन आलेलं आहे, एकदम प्युअर डी व्हिटॅमिन अंगावर पडतंय, प्युअर डी व्हिटॅमिन. भरपूर चालायचं ना आज, त्याच्यामुळे मग जरा डी व्हिटॅमिन घेतो. जरा गर्दीच्या बाहेर यावं म्हटलं म्हणून आता आपण आहोत हडपसरच्या राम टेकडीवरचा तो ब्रिज आहे, त्या पुलावरून आपण जातोय. खाली उतरलं की हडपसर गाडी तळ येईल. आणि हे पहा काय किती छान दिसतंय. आ आ दिसतोय का माऊलींचा रथ मागे आणि मी पुढे. <laughs> तीन हा तीन वर्षामध्ये पहिल्यांदा मला जगद्गुरु तीन वर्षामध्ये पहिल्यांदा आज मला बाळूमामाची पालखी सापडलेली आहे. पहिल्यांदा. चला दर्शन बाळूमामाच्या नावानं चांगलं घेतलं लावून बाबा बाळूमामाचा भंडारा डायरेक्ट.
या ठिकाणी आले आपली उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुमचंही मनपूर्वक आभार. हे पहा, पोलीस मित्रांना मदत करा, महिला पोलिसांना मदत करा, रस्त्यामध्ये उभं राहू नका.
हडपसरच्या थोडंसं पुढं फुरसुंगीच्या आधी नारळ पाण्याचा एक स्टॉल दिसला म्हणून नारळ पाणी प्यायला बसलोय. त्याच्याकडे किती जमा झाले नारळ बघा, सत्तर रुपयाला एक, असे त्याने किती नारळ विकलेत, लय कमवले त्याने, तरी दहा रुपये पण कमी नाही केले. आणि ते बॅगेमुळे जे खांदे काल दुखत होते आता बॅगेमुळे दुखत नाहीयेत, पण जिथे दुखत होते त्याच्यावरच बॅग पडल्यामुळे ते परत दुखायला लागलेत. आणि उगाचच मी घाई करतोय, त्यामुळे बॉडी अजून गरम होते, अजून ताण येतोय. तर I feel की I should be little bit more slow, I should go slow now. ते व्हिडिओ बनवायचा म्हणून उगाच घाई करायची गरज नाही असं मला वाटतं, कारण मी वारी करायला आलोय. वातावरण असलंय की एक मिनटं पाऊस पडतो, तो पण असा पडतो की सगळं भिजवून टाकतो. नंतर दहा मिनटं ऊन असतं आणि ऊन असं असतं की घामच काढतो डायरेक्ट, म्हणजे ना भिजू देतो ना गरम होऊन देतो. म्हणजे ही ही जी झेंड्याची आयडिया काढली ना मी, आणि भल्या भल्यांच्या हे झालेत, भले भले अक्षर म्हणजे काय असे आम मजा आले ना. आपला झेंडाच डेंजर आहे, आपला एकदम कार्यक्रमच करून टाकलाय, विषय खोल करून टाकला, लोक येडी झाले.
दुपारचे दोन वाजून सत्तावीस मिनिटं आणि पालखी आता इथे आलेली आहे. मेंदू मेंदू दुखतो, मेंदूच्या नसा. हा सगळा मेन मेन प्रॉब्लेम आहे ना, ह्या ओझ्यामुळे होतो. ओझं खूप आहे. माऊलींच्या पादुका इथं विसावायला थांबलेत आणि आता आपण पटपट त्याच्या आधी दिवे घाटाकडे जायचंय, नाहीतर नंतर अडकून जाईल. चला. जवळपास तीस चाळीस मिनिटांचा आराम केल्यानंतर मी त्या जागेवरून उठलो आणि आता घाटाकडे जातोय, दिवे घाटात. चला. हा ना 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 मी जस्ट झेंडा बदलला, छोटा होता मोठा लावलाय आणि ह्याने जो धुमाकूळ केलाय, जेवढी माणसं उभी आहेत सगळी फक्त झेंडाच बघतात. काय digital warkari, ओ ओ ओ my, सगळेच्या सगळे फक्त झेंडाच वाचण्याचा प्रयत्न करतात. दिवे घाट सुरू झालेला आहे, आता किती वेळ लागेल माहिती नाही. माऊली पण निघालेले आहेत. ओके, असं वाटतंय मी एकटाच काहीतरी वेगळं करतोय, जगा वेगळं, आणि जग कन्फ्युज्ड आणि प्रश्न पडल्या लोकांना की नेमकं काय, की कशाचं काय ताळमेळ लागेना, आणि मी एकटा आपली मार्केटिंग करतोय. ह्याला बोलतात मार्केटिंग ॲट it's best. दिंड्या सगळ्या गायब झाल्यात असं वाटतंय, कारण रस्ता सगळा मोकळा आहे, माऊली मागे आहेत आणि वीस मिनिटाचा आराम केल्यानंतर माझ्या अंगात उंज ऊर्जा संचारली आहे, त्याच्यामुळे झेंडा ऊंचा रहे हमारा. हा महाराज, काय बोलत होता तुम्ही? हो माऊली, काय बोलत होता?
मला कुठेतरी पाहिलं तुम्हाला, कुठेतरी पाहिलं नाही.
कुठेतरी पाहिले का मला? कुठेतरी पाहिले का? बातम्यात बघितलं असेल, बातम्यात.
असं आहे का?
सावध राहा, सावध राहा, सावध राहा या माणसापासून.
सावध राहा, सावध असं
तसंच पाहिलं असणार आहे मला.
म्हणजे कुठेतरी आपलं गावाला कुठेतरी पाहिलेलं आहे.
तो हिरवा शर्टवाला चाललाय बघा वरती, हिरवा शर्टवाला, तो आता तिथून पडता पडता वाचलाय. सगळी लोक ओरडत होती. याडा इथे वर गेला तेव्हा थांबला मित्रांसोबत. पडला असता आता खाली जमिनीवर डायरेक्ट, वाचला. उगा कुठं पण जाऊन बसायचं व्हिडिओ बनवण्यासाठी. ते.
हा रस्ताच आहे अजून आणि तिकडे जो दिसतोय ना, दाखवतो थांबा, हे हे हा दिवे घाट आहे आणि तो डोंगर आहे, तिथे सगळे बसलेत. एवढं चालायचं बाकी आहे अजून, एवढं चालून सुद्धा. ओके, आणि मी इथे असा बसलोय आणि मी आता बसलोय इथे पाच मिनिटं बसतो, पालखी लगे मागेच आहे, दोन मिनिटं बसतो आणि लगेच पळायला लागतो.
आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारण असे बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती कोणत्याही.